नमस्कार मंडळी, vidharbhachigruhini YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण होळी स्पेशल पुरणाची पोळी बनवणार आहोत. तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चण्याची डाळ आहे आणि ही आपण या ग्लासच्या मापाने मोजून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही भांडं वापरून मोजून घेऊ शकता. आता मी इथे 1.5 ग्लासचे पुरण बनवणार आहे, तर मी 1.5 ग्लास डाळ मोजून घेतलेली आहे. त्यानंतर आपण ही डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत आणि नंतर ही डाळ आपण प्रेशर कुकरमध्ये साधारणतः 8-9 शिट्ट्या काढून शिजवून घेणार आहोत. 8 ते 9 शिट्ट्यामध्ये आपली ही डाळ खूप चांगल्या पद्धतीने शिजली जाते. आता आपण बघू शकतो की डाळ आपली छान शिजलेली आहे आणि आता आपण ही डाळ बाहेर काढून एका कुकरमध्ये टाकून घेणार आहोत आणि ते छान पाणी आटेपर्यंत थोडी शिजवून घेणार आहोत. त्यानंतर आपण येथे जेवढी डाळ घेतली तेवढीच आपण त्याच ग्लासने साखर मोजून घेणार आहोत आणि तेवढीच आपण त्यामध्ये टाकणार आहोत. म्हणजे आपल्या पुरणाला लागेल एवढी साखर आहे. तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. ब्लेंडरच्या साहाय्याने आपण पुरणाची डाळ छान स्मॅश करून घेणार आहोत. आता आपण यामध्ये साखर टाकून घेतलेली आहे आणि आता हे पुरण आपण छान मंद आचेवरती शिजवून घेणार आहोत. त्यामध्ये थोडे मीठ घालायचे आहे चवीनुसार आणि छान परतून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडा आपल्या जिलेबीचा कलर वापरायचा आहे, म्हणजे आपले पुरण छान पिवळेसर दिसेल आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपले पुरण हे छान शिजत आहे आणि त्यामधून असे बबल्स येत आहे, तुम्ही बघू शकता. आपलं पुरण शिजत आहे तोपर्यंत आपण वेलायची, जायफळ आणि त्याला सोबत थोडी साखर घालून मिक्सरच्या पॉटमध्ये छान आपण बारीक करून घेणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता, बघा आपण बारीक केलेलं आहे आणि आता आपण शिजलेल्या पुरणामध्ये हे घालणार आहोत. त्यामुळे पुरण खूप टेस्टी आणि सुगंधित होईल आणि ते आपल्याला बाधणार नाही. बघू शकता की आपलं पुरण तयार झालेलं आहे. आता आपण पोळ्या बनवून घेऊया. कमी कणकेचा गोळा आणि जास्त पुरण वापरून आपण ह्या पोळ्या बनवणार आहोत.
तुम्ही बघू शकता की पुरण आपण भरपूर घेतलेलं आहे. भरपूर पुरणाच्या पोळ्या करायला जरा कठीण जाते, पण या पद्धतीने जर केल्या तर तुम्हाला त्या कठीण जाणार नाही. मी ज्या पद्धतीने बनवत आहे तुम्ही त्या पद्धतीनेच बनवून बघा, तुमची पोळी लवकर तयार होईल आणि तुम्हाला जास्त त्रास होणार नाही. एरवी पोळ्या लाटण्याला चिटकतात. आपण ही पोळी लाटण्याने न लाटताच बनवणार आहोत. तर बघा, आता आपण कणकेमधून घोळण घेऊन आपण ही पोळी पोळपाटावर घेतलेली आहे आणि बोटाच्या साहाय्याने आपण तिला मोठी करणार आहोत. तुम्ही बघू शकता की आपली पोळी हळूहळू आणि आरामात थोडी मोठी होत आहे. किती छान. सुरुवातीला तुम्हाला जमत नसल्यास तुम्ही थोडी जास्त कणिक वापरा, पण या पद्धतीने जर कराल तर तुमची पोळी लवकरात लवकर तयार होईल. बघा, आपण तव्यावर टाकून घेतलेली आहे आणि तूप घातल्यानंतर त्याला छान पलटून घ्यायची आहे. तर पलटवताना आपण ती पहिले परातीमध्ये काढणार आहोत आणि नंतर ती पुन्हा दुसऱ्या दुसऱ्या साईडने टाकून घेणार आहोत आणि ती पुन्हा एकदा हलवून घेणार आहोत. अशा पद्धतीने केली तर पोळी आपली तुटणार नाही व व्यवस्थित पद्धतीने पोळी तयार होईल. ही विदर्भ स्टाईल puranpoli आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व माझ्या पुढील रेसिपीसाठी तयार रहा. धन्यवाद.